परंतु अचानक जो आता मन्यांच्यावर जो करपा यायला लागलेला आहे त्या विषयावर थोडंसं बोला म्हणून सांगितलं. पाठीमागच्या आठवड्यात मालगावच्या आणि तासगावातल्या काही परिसरातल्या लोकांनी शास्त्रज्ञाला बोलवलं आणि शास्त्रज्ञ त्याचे सॅम्पल घेऊन गेले आणि सॅम्पल घेतल्यानंतर तो रिपोर्ट यायला किमान पंधरा दिवस लागतील म्हणून सांगितलं. बरोबर दहा वर्षापूर्वी दोन हजार अकरा बारा साली सुद्धा हीच परिस्थिती निर्माण झाली, त्यावेळी सुद्धा सॅम्पल नेल्या होत्या, त्याचा रिपोर्ट आज तगात आलेला नाहीये. एकोणीसशे नव्याण्णव साली एकदा असाच बॅक्टेरिया आला आणि त्यावेळी सुद्धा सॅम्पल नेल्या, त्यावेळी सुद्धा रिपोर्ट आलेला नाहीये. तर यंदा येईल का नाही मला माहित नाही, आला की माझ्याकडे येतोय, मी नक्की तुम्हाला व्हॉट्सअपवर टाकेन. पण तोपर्यंत मी आता काल एक जणाला सांगितलं की बोर्डो मारू का, त्याला मी सांगितलं की बाग लावण्यापासून बाग काढेपर्यंत मोरचूचा आणि चुना चालतो. मी काय म्हणलं, बाग लागणीपासून बाग काढेपर्यंत ज्या कोणत्या स्टेज येतात त्या स्टेजला बोर्डो चालतो. त्याचं फक्त प्रमाण प्लस मायनस जर आपण करून घेतलं, त्याचा पीएच समजून घेतला आणि त्या पद्धतीनं जर करायचा प्रयत्न केला, आत्ता बागेवर जो मऊ पडल्यावर सुद्धा करपा येतोय किंवा जे मण्यावर जे बॅक्टेरियाच्या डाग यायला लागलेत, अँथ्रॅकनोज आहे किंवा बोट्रायटिस आहे, कारण त्या सॅम्पल एक तपासली गेली कुठल्या ते एका महिलेची आणि त्यांनी त्यावर सांगितले तर तो करपाच आहे. त्याच्यावर साधं शंभर लिटर पाणी, तीनशे ग्रॅम मोरचूद, कोणत्याही स्टेजची बाग, फ्लावरिंग असो, माल मऊ पडलेला असो, उद्या कापायचा असो किंवा फ्लावरिंगच्या अगोदरची तीस बत्तीस दिवसाची स्टेज असो, म्हणजे पुन्हा विचारायचं नाही बागेला हे चालेल का. कारण झालं काय, माल लय कडक आला म्हणून एक फोन आला. मी म्हणलो बाबा काय विनिन वापरलं तर? ते मला नाही, तुम्ही विनून नको म्हटलं म्हणून मी डेकोरस वापरलं. त्याला मला असं कर, जिथं उभा राहिलास तुझ्या तुझ्या पायाचा फोटो काढ मला पाठव, मी तो डीपीला ठेवतो, पांडुरंगाचा फोटो ठेवण्यापेक्षा तुझा ठेवतो. ही अवस्था आहे आपली. म्हणजे किती सिली क्वेश्चन असावा ह्याला काहीतरी मर्यादा असावी. शंभर लिटर पाणी, तीनशे ग्रॅम मोरचूद, दीडशे ग्रॅम कळीचा चुना घ्या, त्याच्यात शंभर लिटर पाण्याला दोन स्टेप्टोसायक्लिनच्या पुड्या टाका. साथीचा आजार आहे तो वाऱ्यानं सहज फुलतो म्हणून त्यात टेट्रासायक्लिनच्या गोळ्या टाका. टेट्रासायक्लिनच्या गोळ्या ह्युमनच्या मिळाल्या तरी चालतील, जनावरांच्या गोळ्या असल्या तरी सुद्धा चालतील. पाचशे एम जीच्या असतील तर तीनच टाका, शंभर एम जीच्या असतील तर शंभर लिटर पाण्याला दहा गोळ्या टाका.
त्याचवेळी सिविक म्हणून एक औषध मिळते. एक दिवस गॅप टाका, दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी नागार्जुन कंपनीचा आहे, ट्रायसायक्लाझोल त्यात घटक आहे. शंभर लिटर पाणी घ्या, शंभर लिटर पाण्यात मोरचूद पन्नास ग्रॅम विरघळून घ्या. मोरचुदाची भीती गेली तुमची? अजून होय म्हणत नाही. हम्म? गेल्या का भीती? Copper is the best fungicide in the world, ध्यानात ठेवा. फवारलं, आला रिझल्ट, बाग आहे, डाग नाहीत, पान करपले नाहीत, उभा राहा.
पण सर, त्यांनी प्युअर कसं मोरचूद फवारलं?
प्युअर नाही, त्यात घातलं असेल त्यांनी सोनं. छान,
पण नुसतं नुसतं मोरचूद मारलंय.
मोरचूद स्टेपलराईच्या पुढे आणि हे दोनच पकडले.
मग पीएच साठी काय केलं?
तेच काय नाही, मी अंदाजे एकानं सांगितलं म्हणून वापरलं. वेळ मारलेला आहे.
बसा, छान, <coughs> बरोबर आहे त्यांचं.
बरं वापरलाय. दिवस माझा जवळजवळ आता पंच्याण्णव ते शहाण्णव.
तुम्हाला सांगू, त्यांचं बरोबर आहे. शंभर लिटर पाण्याला जर नुसता पन्नास ग्रॅम मोरचूद टाकून फवारला तरी बागाला काय होत नाही. तुमच्या पुढे माणूस आहे, सोनीतलंच आहे ना. मी काय सांगत होतो? Copper is the best fungicide in the world. जगातलं सगळ्यात चांगलं फंगिसाइड कोणतं आहे तर ते वर्ल्ड मधलं मोरचूद आहे. ह्याच्यावर नितीन सरांचा आणि अजून एका तथाकथित तज्ञाचा बावन्न मिनिटं वाद झाला. त्या माणसानं सांगितलं की पुढच्या वर्षापासून मोरचूद बंद होणार आहे. नाव नाही सांगत, पुढच्या वर्षी मोरचूदच बंद होणार आहे. मोरचूद बंद होत नाहीये, कारण ते खाद आहे, ते अन्नमूल द्रव्य आहे. सल्फर बंद होत नाही. सल्फर हे टॉनिक म्हणूनही चालतं, सल्फर कीटकनाशक म्हणूनही चालतं, सल्फर फंगिसाइड म्हणूनही चालतं. म्हणून मी सांगतो तुम्हाला की अन्नमूलद्रव्यावर जोपर्यंत आपण इन्सेक्ट अँड पेस्ट मॅनेजमेंट शिकून घेत नाहीये, ते समजून घेत नाही, तोपर्यंत आपल्या द्राक्ष शेती शंभर टक्के फायद्यात येणार नाहीये. मगाशी सरांनी सांगितलं की शंभर रुपयाने पेटी जरी गेली तरी आपल्याला तीन लाख रुपये शिल्लक राहिले पाहिजे. एक लाख रुपये सगळी मॅनेजमेंट बसली पाहिजे.
कॉपर सल्फेटचं आता लिक्विडमध्ये मॉलिक्युल आले की तेराशे रुपये लिटर किंमत आहे.
हां,
दोन मिलीनं वापरा. स्टँडर्ड कंपनी कॉपर सल्फेटमध्ये.
बरोबर आहे. सर सांगतायत की कॉपर सल्फेट मधलं लिक्विड फॉर्म्युलेशन आले आणि त्याची किंमत एक लिटर तेराशे रुपये दोन मिलीनं मारायचं आहे. त्यापेक्षा मोरचूद बरा ना पोत्यातला. कुठलं?
स्पेक्ट्रोसायक्लिन दोन पुड्या.
स्टेप्टोसायक्लिनचं का? <coughs> मी सगळंच अजून एकदा सांगतो. अत्यंत चांगले रिझल्ट्स आहेत हे, जे तुफान रिझल्ट्स आहेत. तुम्हाला एका स्प्रेची किंमत पाचशे रुपयाच्या वर जात नाहीये. शंभर लिटर पाणी, तीनशे ग्राम मोरचूद, दीडशे ग्राम चुना, स्टेप्टोसायक्लिनच्या दोन पुड्या शंभर लिटर पाण्यासाठी आणि टेट्रासायक्लिनच्या पाचशे एम जीच्या असतील तीनच आणि शंभर एम जीच्या असतील तर दहा गोळ्या त्यात टाका. चांगलं मिक्स करा आणि बागेला मारून घ्या. मारताना पुन्हा माणूस मध्ये विचारतो धुवून घेऊ का? जे आपण नेहमी प्रॅक्टिस करतो त्याच पद्धतीने प्रॅक्टिस करा. दुसरा स्प्रे सांगतो तुम्हाला, ह्याच्यावरचाच आहे. एक दिवस गॅप टाका, शंभर लिटर पाणी, सॉरी एकरी, ती जी पुडी आहे ना नागार्जुनची, ते ट्रायसायक्लाझोल आहे, सिविक नावाने मिळते. दुसऱ्या कंपनीची असली तरी घ्या, जी स्वस्त आहे ती घ्या. असं नाही आहे की आता मी सांगितलं म्हणजे नागार्जुनची किती तीच त्याच्यावरच पालथं पडायचं, असं नाही करायचं. त्यात ट्रायसायक्लाझोल आहे, विषय संपला. एकरी एकशे वीस ग्रॅम ट्रायसायक्लाझोल सिविक नावानं मिळतं ते. त्याच्यात पाण्यात अगोदर जेवढं तुम्ही एकराला पाणी लागणार आहे तेवढं पाणी घ्या आणि त्यात अर्धा ग्रॅमनं मोरचूद अगोदर विरघळून घ्या. लक्षात आलं? मोरचूद अगोदर पाण्यात विरघळून घ्या, त्याच्यात सिविकची पुडी टाका आणि झेड अठ्ठ्याहत्तर शंभर लिटर पाण्याला शंभर ग्रॅम किंवा एकरी तीनशे पाणी लागत असेल तर तीनशे ग्रॅम घ्या. चांगलं मिक्स करा आणि बागेला फवारून घ्या. त्यानंतर
पी एच काय बघायचं.
तर त्याचा पीएच बघू नका. त्यानंतर तिसरा स्प्रे आपला मॅजिक स्प्रे. शंभर लिटर पाणी, पन्नास ग्रॅम मोरचूद, शंभर ग्रॅम म्हणा की ब्लू कॉपर आणि शंभर ग्रॅम एम पंचेचाळीस.
ब्ल्यू कॉपर एम पंचेचाळीस.
हिथं आपण शंभर ग्रॅम एम पंचेचाळीसची मात्रा करतोय मण्यावरती, अशासाठी की मण्यावर एम पंचेचाळीसचे डाग येऊ नयेत. पण हे स्प्रे आहेत, हे स्प्रे युरोपियन मार्केटला चालत नाही आहेत, कारण त्याचे रेसिड्यू राहतात. त्यामुळं हे स्प्रे चालत आहेत.
लिक्विड एम पंचावन्न, लिक्विड एम पंचावन्न अजिबात दागेत.
लिक्विड एम पंचेचाळीस, लिक्विड एम पंचेचाळीस वापरलं, नवीन आले मार्केटला, ते वापरलं तरी चालतंय, त्याचे डाग अजिबात येत नाहीयेत. चांगली गोष्ट आहे. लक्षात आलं? मध्ये जे आपलं प्रॅक्टिस झालं त्या प्रॅक्टिसमध्ये एक सुधारणा म्हणून मी सांगतो तुम्हाला की ज्यांच्या बागा फ्लॉवरिंगमध्ये होत्या आणि त्या फ्लॉवरिंगमध्ये बागा ज्यांच्या कुजत होत्या त्याला आपण सकाळच्या वेळी ट्रायकोसुडो एम पंचेचाळीस आणि जे झेड अठ्ठ्याहत्तर आणि अँट्राकॉल देत होतो तेच प्रॅक्टिस आपण संध्याकाळच्या वेळी करायचं आहे. इथून पुढच्या काळात ज्या ज्यावेळी तुमच्याला ही अडचण निर्माण होईल त्यावेळी घरी जायच्या अगोदर ट्रायकोसुडो एम पंचेचाळीस फवारायचं, मगच घरला जायचं आणि सकाळपर्यंत जे तुमचं प्रॅक्टिस आहे ते प्रॅक्टिस चार्टप्रमाणे जे आलंय ते प्रॅक्टिस करायचं. हे प्रोसिजर किमान सहा सात दिवसापर्यंत चालू ठेवा. महागडं ट्रायकोसोडो घेऊ नका, आमच्याकडे मिळते ते घ्या किंवा ते आमच्यापेक्षा तुमच्याकडे जर स्वस्त मिळालं तर ते वापरा, पण ते दर्जेदार असावं एवढीच फक्त काळजी घ्या. त्यामुळं कुजीचा विषय संपून जातोय. जखमा करायला सांगितल्या होत्या, एक दिवस जखम करायला सांगितली होती, त्या जखमा इथून पुढच्या काळात सलग तीन चार पाच दिवस बागेला केले तरी चालतात, काही प्रॉब्लेम येत नाहीये. करपा झाला, गळकूज झाली, आता भुरी. भुरीसाठी मी बऱ्याच वेळा सांगतोय की ज्याच्या बागेत सल्फर आणि पोटॅशची लेवल चांगली आहे अशा बागेत भुरीचा प्रादुर्भाव हा खूप कमी होतो किंवा होतच नाही, अन्यथा तुम्ही सगळे मालिक्यूल मारून बघितलेले आहेत.